नमस्कार, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आम्ही रेडी टू यूज रांगोळीमध्ये अगदी सोप्या आणि अगदी स्टेप बाय स्टेप पद्धतीने रेडीमेड रांगोळी कशी बनवायची ह्यावर आपण आज लाईव्ह सेशन घेत आहोत. तुम्हाला रेडीमेड रांगोळी आणि ह्याबद्दल जर काहीही डाऊट्स असेल, तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील ह्याबद्दल, तर तुम्ही या सेशनमध्ये विचारू शकता. वेळ न घालवता आपण सुरू करूया आजच्या लाईव्ह सेशनला. आता इथे तुम्ही पाहू शकता की मी A4वर एक डिझाईन घेतली आहे आणि त्यावर मी एक A4ची OHP sheet add करणार आहे. ओके, आता ही OHP sheet add केली आपण. रेडी टू यूज रांगोळीमध्ये आता मी इथे A4 OHP sheet घेतली आहे 175 मायक्रॉनची. ह्यामध्ये 100 मायक्रॉनही अवेलेबल आहे, पण मी 175 मायक्रॉन प्रिफर करते, कारण तुम्ही ह्याची जाळी बघू शकता, थोडीशी थिक असते ही. 100 मायक्रॉनची एकदमच पातळ असते, जी आपल्या फ्लोअरवर ठेवल्यानंतर ती पाण्याबरोबर डस्टबरोबर मर्ज होऊ शकते आणि म्हणून मी इथे थोड्याशा जाडीची अशी 175 मायक्रॉनची OHP sheet इथे घेतली आहे. सेलोटेपने आपण त्याला पहिल्यांदा फिक्स करून घेऊया, जेणेकरून ती जेव्हा आपण डिझाईन प्रेस करून घेऊ तेव्हा ती जराही मूव्ह होणार नाही. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल, काही डाऊट्स असतील, डिझाईन कुठून घेता येईल, तर डिझाईन घेण्याचे बरेच सोर्सेस आहेत. सोशल मीडियावरती तुम्ही प्रिंटेस्टवरून घेऊ शकता, गुगलवरून घेऊ शकता आणि बऱ्याच वेळेला आम्हीसुद्धा काही व्हिडिओमध्ये जिथे पॉसिबल असेल तिथे PDF देत असतो, तुम्ही त्याची प्रिंटआउट घेऊ शकता. आता इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला परमनंट मार्करने प्रेस करून घ्यायचे, पूर्ण डिझाईन आपण प्रेस करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि या पूर्ण डिझाईन्समध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रेस कराल तेव्हा ह्याची लक्षता घ्या की हे मूव्ह होणार नाही. जर शीट मूव्ह झाली तर तुम्ही ते व्यवस्थित प्रेस करू शकणार नाही. मी इथे हा परमनंट मार्कर वापरला आहे. परमनंट मार्कर वापरण्याचा एकमेव उद्देश म्हणजे जेव्हा तुम्ही प्रेस करता, जर तुम्ही ब्लॅक व्हाईट बोर्ड मार्कर वापरलात ना, तर जेव्हा तुम्ही प्रेस कराल तेव्हा तुमच्या हाताला लागून ती डिझाईन इकडे तिकडे पसरते आणि म्हणून मला असं वाटतं की परमनंट मार्कर बेस्ट ऑप्शन आहे. आता इथे डिझाईन आपण ट्रेस करायला सुरुवात करायची. आता माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत ज्यांना डिझाईन ट्रेस करण्यासाठी बरेच प्रॉब्लेम्स असतील. थोडी तर डिझाईनची प्रॅक्टिस तुम्हाला हवी. म्हणजे आता गोल काढायचा झाला तर तो कुठून सुरुवात केला पाहिजे, मी तो परफेक्ट गोल कसा काढू शकते, ह्या सगळ्यावर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे. नंतर आपण फुलांचं कंप्लीट करून घेऊया सेशन. आता थोडंफार इकडे तिकडे जिथे तुम्हाला असं वाटेल की डिझाईन इकडे तिकडे चालली आहे, व्यवस्थित ट्रेस होत नाही, डोंट वरी. जेव्हा तुम्ही ते पुढची स्टेप्समध्ये कराल, जेव्हा रांगोळी फील झाल्यानंतर आपण आउटलाईन करणार आहोत, तेव्हा आपण आपल्या आउटलाईनला व्यवस्थित मॅच करून घेऊ. झाली ही डिझाईन झाली. आपल्याला पूर्ण डिझाईन एकाच वेळेला काय करून घ्यायची आहे, ट्रेस करून घ्यायची आहे. त्यामुळे आपण आता ती पहिल्यांदा ट्रेस करून घेऊया. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण घाबरून जायला होतं, आपल्याला कळत नाही की अरे आपण चुकतोय का, किंवा आपल्याकडून काही चुका होत आहेत. तर घाबरून जाऊ नका माझ्या मैत्रिणींनो, कारण काय आहे ना, चुका झाली, सपोज इथे बघा बॉर्डर इकडे तिकडे झाली आहे, तर ही आपण जेव्हा आपण व्हाईट ॲक्रेलिकने बॉर्डर करू तेव्हा आपण ती व्यवस्थितरित्या